गर्डलिंग आणि PGR हे दोन वेगवेगळे विषय खरं तर. गर्डलिंगमुळं कार्बोहायड्रेट्सचं ट्रान्सफर, शुगरचं ट्रान्सफर, अमिनो ॲसिडचं ट्रान्सफर फार मोठ्या प्रमाणावर होतं पानांकडून घडांमध्ये गर्डलिंगमुळं. जर राईट स्टेजला सेल डिव्हिजनच्या फुल सेल डिव्हिजनच्या काळात जर गर्डलिंग झाली तर त्याचे फार मोठे बेनिफिट्समध्ये मिळतात गर्डलिंगमध्ये. आणि तुम्ही जर फक्त PGRवरच फुगवायला गेले तर ती ती नॅचरल गोष्ट नाही आहे. झाड झाडाच्या लेवलने फुगत राहतं. फक्त आपल्याला काही सायटोकायनिन्सच्या लेवल कमी असतील तर तेवढ्या भरून काढण्यापुरतं ते दिलं पाहिजे असं माझं मत आहे. परंतु जो अतिरेकी PGRचा वापर आहे, म्हणजे 1 ml CPP वापरलं आणि 18 साईज होत असेल तर 4 ml वापरून 36 कधीच होणार नाही. तर ही गोष्ट त्याच्या ज्या मर्यादा आहे त्या आपण मुळात लक्षात घेत नाही अजूनही बी. आणि त्या जर लक्षात घेतल्या तर आपण त्याचा वापर निश्चित कमी करू शकू. फार कमी PGRच्या वापरामध्ये फार साईज होते. जर टायमिंग गर्डलिंग झाली, मग शेंडे टॉपिंग झाली, पानं काढले आपण बरोबर, नायट्रोजनचं अक्युमुलेशन थांबवलं तर त्याचे फार चांगले इफेक्ट येतात. तर मला वाटतं त्या गर्डलिंगचा विचार निश्चितपणे केला पाहिजे. स्किल लेबर शोधून, शिकवून, योग्य वेळ साधून ती गर्डलिंग केली पाहिजे आणि PGRचा वापर अतिशय कमीत कमी केला पाहिजे.